नमस्कार, Ankush Bhumi Corner या चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीने दह्याची किंवा ताकाची कढी कशी बनवायची ते बघणार आहोत. कढी बराच वेळा फुटते, दाटसरपणा कढीला असं अजिबात येत नाही, तर अशा पद्धतीने केली तर ती अजिबात फुटणार नाही आणि अगदी सहज मिळून येईल. चला तर सुरुवात करूया. खमंग ताकाची कढी करण्यासाठी इथे मी आंबट असं एक वाटी दही घेतलेलं आहे. सर्वात आधी दह्याचं ताक करून घ्यायचं आहे, म्हणजे या दह्याचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. हे बघा, एका बाउलमध्ये मी इथे दही टाकून घेतलेले आहे. आता त्यामध्ये दोन चमचे बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर एक चमचा साखर टाकून घ्यायची आहे. साखर ही पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल टाकली चालेल, नाही टाकली तरी चालेल. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बेसन पीठ घातल्यामुळे कढीला अगदी असा दाटसरपणा येतो. आता याच्या गुठळ्या मोडत मोडत आपण पाणी न घालता याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण लवकरच यामध्ये जर पाणी टाकले तर यामध्ये आपल्याला गुठळ्या याच्या मोडता येणार नाही, त्यामुळे आधी व्यवस्थित मिक्स करून यामध्ये पाणी टाकायचे आहे. हे बघा, तुम्ही बघू शकतात हे दही आणि बेसन पीठ हे अगदी व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. आता आपण यामध्ये हळद टाकून घेणार आहोत. इथे बघा, या मिश्रणामध्ये मी पाव चमचा हळद घालून घेतलेली आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हळद या मिश्रणात घातल्यामुळे कढीला रंग हा अगदी छान येतो. हे बघा, आता हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण यामध्ये लागेल त्या प्रमाणात पाणी ओतून घेऊया. आता हे मिक्स करून याला आपण बाजूला ठेवून फोडणीची तयारी करूया. हे बघा, गॅसवरती एक कढई ठेवून त्यामध्ये मोठे दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. सर्वात आधी त्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी व्यवस्थित तडतडली की त्यामध्ये पाव चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरंही व्यवस्थित फुललं की त्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. कढी म्हटल्यावर तर कढीपत्ता लागणारच, त्यामुळे कढीपत्ता घालायला विसरायचा नाही आहे. त्यानंतर अद्रकचा तुकडा आणि दोन मिरच्या इथे मी ठेचून घेतलेल्या आहे, त्या पण याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. मिरची ही कापून घालायची नाही, थोडी ठेचून घ्यायची आहे, म्हणजे ती दाताखाली येत नाही. आता यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या त्या पण ठेचून घेतलेल्या आहे, त्या घालून घेऊया आणि मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे. त्यानंतर आता इथे मी पाव चमचा हिंग घालून घेतलेला आहे, हे बघा तुम्ही बघू शकतात. आणि व्यवस्थित मिक्स करून यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर वरून टाकली तरी चालते, पण फोडणीला घातली तर तिचा स्वाद एकदम मस्त येतो. आता यामध्ये दह्याचं आणि बेसन पिठाचं मिश्रण केलं होतं ते ओतून घेऊया.
हे मिश्रण ओतत असताना एका साईडने कढी सारखी ढवळून घ्यायची आहे, म्हणजे याच्या गाठी तयार होत नाही. आता लागेल त्या प्रमाणात आपण यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. कढी तुम्हाला घट्ट पातळ कशी हवी आहे त्या प्रमाणात तुम्ही कढीमध्ये पाणी घालून घेऊ शकतात. आता गॅसची फ्लेम वाढवून हिला एक उकळी काढून घेऊया. उकळी काढत असताना हिला मध्ये मध्ये असं ढवळत राहायचं आहे, म्हणजे आपल्या गाठी तयार होणार नाही. हे बघा, आपण इथे कुठेही अजून मिठाचा वापर केलेला नव्हता. आता कढीला थोडीशी उकळी आली का आपण यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ शेवटी टाकायचं कारण म्हणजे मीठ जर आपण अगोदरच घातले तर कढी फुटण्याची शक्यता असते, म्हणून मीठ हे शेवटी घालायचे असते. आता याला एकदम मस्त अशी उकळी काढून घेऊया. हे बघा, तुम्ही बघू शकतात कढीला असा रंग किती छान आलेला आहे आणि कढी कुठेही फुटलेली नाही, म्हणजेच दही अलग आणि पाणी अलग असं कुठेही झालेलं नाही आहे आणि पूर्ण एकजीव झालेली आहे. बघा, तुम्ही बघू शकतात. आता शेवटी हिच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे, म्हणजे दिसायला ही अगदी छान दिसते. कोथिंबीर घालून झाल्यानंतर आता गॅस बंद करायचा आहे. हे बघा, तुम्ही बघू शकतात पारंपरिक पद्धतीने तयार केलेली ताकाची कढी. आता हिला सर्व करूया. ही कढी तुम्ही भातासोबत, चपातीसोबत किंवा ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकतात आणि तोंडी लावायला मस्त ही लसणाची ठेचा. अगदी सोपी आणि सरळ अशी झटपट होणारी ही कढीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.